जे आमच्याकडं फल उत्पादनाची जी काय स्कीम आहे, परंतु त्यांना भरपाई करून देण्याची शासनाची जी काय आमची पद्धत आहे त्याप्रमाणे आम्ही तर परवा चर्चा करतो आहे आणि त्या चर्चेअंती जेवढं जे काही शक्य असेल, कारण आंब्याचं उत्पादन झालं पण ते उत्पादन झाल्यानंतर की जे तुम्ही आता बोलताय पावसामुळे बाजारामध्ये, तर हे जे काय गोष्टी आहेत तर त्या आम्ही त्याच्याशी सहमत आहोत. जे आमच्याकडं फल उत्पादनाची जी काय स्कीम आहे, परंतु त्यांना भरपाई करून देण्याची शासनाची जी काही आमची पद्धत आहे त्याप्रमाणे आम्ही तर परवा चर्चा करतो आहे आणि त्या चर्चेअंती जेवढं जे काही शक्य असेल, कारण आंब्याचं उत्पादन झालं पण ते उत्पादन झाल्यानंतर की जे तुम्ही आता बोलताय पावसामुळे बाजारामध्ये, तर हे जे काय गोष्टी आहेत तर त्या आम्ही त्याच्याशी सहमत आहोत. जे आमच्याकडं फल उत्पादनाची जी काय स्कीम आहे, परंतु त्यांना भरपाई करून देण्याची शासनाची जी काही आमची पद्धत आहे त्याप्रमाणे आम्ही तर परवा चर्चा करतो आहे आणि त्या चर्चेअंती जेवढं जे काही शक्य असेल, कारण आंब्याचं उत्पादन झालं पण ते उत्पादन झाल्यानंतर की जे तुम्ही आता बोलताय पावसामुळे बाजारामध्ये, तर हे जे काय गोष्टी आहेत तर त्या आम्ही त्याच्याशी सहमत आहोत. जे आमच्याकडं फल उत्पादनाची जी काय स्कीम आहे, परंतु त्यांना भरपाई करून देण्याची शासनाची जी काही आमची पद्धत आहे त्याप्रमाणे आम्ही तर परवा चर्चा करतो आहे आणि त्या चर्चेअंती जेवढं जे काही शक्य असेल, कारण आंब्याचं उत्पादन झालं पण ते उत्पादन झाल्यानंतर की जे तुम्ही आता बोलताय पावसामुळे बाजारामध्ये, तर हे जे काय गोष्टी आहेत तर त्या आम्ही त्याच्याशी सहमत आहोत.